हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेचा आज जो civil engineer assistant म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा जो पेपर झाला आहे त्याविषयी ॲनालिसिस करणार आहोत. कारण की उद्या पण पेपर बाकी आहे आणि काही विद्यार्थी मित्रांचे ज्यांनी PWDसाठी विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरला असेल त्यांचा 28 तारखेला, तसेच WRDचाही एक्झाम बाकी असेल स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा, त्याच्यासाठी नक्की तुम्हाला हेल्प होईल. कारण की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्यासाठी जी क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे तो सगळ्यांसाठी कॉमन आहे, त्यामुळे अभ्यास कसा केला पाहिजे, कोणते टॉपिक कव्हर केले पाहिजेत हे देखील महत्त्वाचं आहे. काही डिग्रीचे स्टुडंटनी जर फॉर्म भरला असेल तर ते म्हणत असेल की आमचा तर खूप सारा अभ्यास झाला आहे आणि डिप्लोमा लेवल, असं चालणार नाही. वन लाईनर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी क्वेश्चन विचारण्यात आले होते आणि सांगायला आनंद होतोय की आपण जी Question Bank तुमच्यासाठी डिझाईन केली होती त्यातूनच विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो ॲनालिसिस घेणार आहे, कोणते टॉपिक कव्हर केले आहेत, कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि बाकी जे GSचे क्वेश्चन आहेत ते देखील आज आपण बघणार आहोत. एवढं जरी केलं, मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की आपण जे मटेरियल तयार करतो त्याच्या बाहेर एकही क्वेश्चन येत नाही. ज्या विद्यार्थी मित्रांनी घेतला आहे त्यांचे खूप पॉझिटिव्ह फीडबॅक आपल्यापर्यंत आले आहेत. तर लक्षात घ्या, टेक्निकल कोणकोणते टॉपिक तुम्ही आता करून जायचं आहे, तर करायचं आहे सर्वेइंग करून जायचं आहे, त्यानंतर बिल्डिंग मटेरियल, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, अंदाजपत्रक आणि इमारत आरेखन, बरोबर. बिल्डिंग मटेरियल म्हणजे इमारत साहित्य, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन म्हणजे इमारत बांधकाम आणि सर्वेइंग हे टॉपिक तुम्हाला करून जायचे आहेत. बाकीचे टॉपिक करा, पण या टॉपिकवर सगळ्यात जास्त विद्यार्थी मित्रांनो पेपरमध्ये भर होता आणि हे जेवढेही टॉपिक आहेत त्यातूनच विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आले आहेत आणि हे टॉपिक मी चांगल्या पद्धतीने कव्हर केले आहेत. तर याविषयी अजून थोडी माहिती घेऊयात. तर लक्षात घ्या, आपण जी आता Question Bank तयार केली आहेत ना त्यामध्ये बघू शकता आपल्या स्क्रीनवर आपण कोणकोणते टॉपिक केले. मोजणीशास्त्र, इमारत साहित्य, इमारत बांधकाम ही फोल्डर आहे आणि याच्यामध्ये सब टॉपिक आहे, म्हणजे टॉपिक वाईज तुम्हाला क्वेश्चन दिले, बरोबर. म्हणजे सगळं एकत्र दिलं नाही, तुम्हाला टॉपिक वाईज दिलेत. हे आतापर्यंत झालं. त्यानंतर बघू शकतात मागील प्रश्नपत्रिका आहे, त्यानंतर RCC PDF, रस्ते इंजिनिअरिंग, रेल्वे इंजिनिअरिंग इतके टॉपिक मी यामध्ये कव्हर केले. आता तुम्ही जर सर्विंगचा जर टॉपिक घेतला, बरोबर, त्यामध्ये मी ओळख व साखळी मोजणी, प्रिझमॅटिक कंपास मोजणी, प्लॅन व टेबल मोजणी, संतुलन मोजणी हे टॉपिक त्यामध्ये कव्हर केले. जर तुम्ही इमारत साहित्य हा जर टॉपिक घेतला त्या फोल्डरमध्ये तुम्हाला सिमेंट, कॉन्क्रीट, विटा, दगड, स्टील, तसेच मसाला, ॲग्रिगेट, लाकूड व त्याची अन्य उत्पादने आणि बिल्डिंग फिनिशिंग मटेरियल ह्या PDF भेटतील. म्हणजे म्हणायचा अर्थ काय आहे की ज्या विद्यार्थी मित्रांनी हे मटेरियल घेतलं ना 1500 क्वेश्चन तुम्हाला मोजून विद्यार्थी मित्रांनो 2 ते 3 तासामध्ये तुमची चांगल्या पद्धतीने रिव्हिजन होणार आहे आणि लेवल अगदी सोपी. जर तुमचा डिप्लोमा झाला आहे, डिग्री जर झाली तर लेवल इतकी सोपी आहे की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एकदा जरी वाचलं तर ते तुमच्या डोक्यात राहून जाईल. म्हणून तुम्हाला माझं सांगणं काय राहील की भले उद्या पेपर आहे किंवा 28ला पेपर आहे तुमचा, परंतु हे जे मटेरियल आहे ते नक्की परचेस करा.
तुम्ही कोणतंही मटेरियल वापरलं असेल, परंतु जाताना आपण म्हणतो ना इम्पॉर्टंट क्वेश्चन माझ्याकडे पाहिजे, तर हे टॉपिक तुम्ही विद्यार्थी मित्रांनो नक्कीच करून जा. PDF स्वरूपात तुम्हाला मटेरियल देईल. तुम्ही इझिली ट्रॅव्हलिंग करताना किंवा काय तुम्ही कुठेही विद्यार्थी मित्रांनो हे मटेरियल वापरू शकतात. लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर या सगळ्या PDF file open होतील. त्यामुळे मला तुम्हाला आवर्जून रिक्वेस्ट असेल की हे मटेरियल नक्की परचेस करा, तुम्हाला फायदा होणार आहे. आणि याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. एखादा मराठी शब्द जर कळत नसेल तर इंग्लिशचं सेंटेन्स बघून घ्या, इंग्लिशचा एखादा शब्द कळत नसेल तर मराठी बघून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. जर एखाद्या विद्यार्थी मित्रांना इंग्लिशमध्ये जर 8000 क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्राईज आहे 399. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, लक्षात घ्या. ज्यांचा पेपर नंतर असेल, तुम्ही उद्यासाठी जरी घेतला तर काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांचा 28ला पेपर आहे, 29ला पेपर आहे, ते देखील हे मटेरियल घेऊन विद्यार्थी मित्रांनो चांगल्या पद्धतीने तयारी करू शकतात. तर आता आपण काय करणार आहे, आणि अजून एक GKचा जो पार्ट आहे ना, आता सपोज टेक्निकल तर एकदम सोपं होतं, बरोबर. त्यानंतर इंग्लिश जो होता तो मॉडरेट लेवलचा होता इंग्लिश, मराठी एकदम इझी होतं, त्यानंतर रिझनिंग पण एकदम इझी होतं. फक्त GK जो होता तो विद्यार्थी मित्रांनो हार्ड होता. जर GKसाठी जर तुम्हाला हे जे स्पेशल GK आपण जे बनवलं आहे ना, आता यामध्ये PDF मी थोड्याफार काय प्रश्न वगैरे चेंज केले, तुमच्या लेवलनुसार मी प्रश्न यामध्ये टाकले, तर यामध्ये तुम्हाला 4200 मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटणार आहे आणि टॉपिक वाईज क्वेश्चन म्हणजे राज्यघटना 478, इतिहास 538, भूगोल 751, समाजसुधारक 320 असे टॉपिक यामध्ये कव्हर केले, जेणेकरून काय होईल की तुमचा चांगल्या पद्धतीने अभ्यास होईल. ज्याही विद्यार्थी मित्रांना हे टॉपिक पाहिजे असेल त्यांनी फक्त 99, प्राईस किती, फक्त 99मध्ये हे देखील मटेरियल तुम्ही परचेस करू शकता. हे 99 अधिक ते पाठीमागचं 249. आणि विद्यार्थी मित्रांनो तयारी करा, नक्कीच तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क भेटेल. कट ऑफ खूप जास्त हाय जाणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने तयार करून घ्या. आता आपण काय करणार आहे की GK टॉपिकवर कोणकोणते प्रश्न विचारले ते आता विद्यार्थी मित्रांनो बघून घेऊयात. तर GKचे विद्यार्थी मित्रांकडून जे प्रश्न आले आहेत त्या अनुषंगाने मी ऑप्शन तयार केले आहेत आणि ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तुम्ही काय करा, आता प्रश्न आणि मी ऑप्शन जेव्हा रीड करेल तेव्हा तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न जमेल की नाही हे तुम्हाला कळून जाईल. तर प्रश्न विचारण्यात आला होता, अमृत महोत्सव कोणत्या वर्षी साजरा केला जातो? आपण बघितलं असेल ना, अमृत महोत्सव अंतर्गत 75,000 पदे भरणार महाराष्ट्र सरकार. आता 75 का घेतलं तर अमृत महोत्सव हा 75 वर्षांनी साजरा केला जातो, त्यामुळे 75,000 पदे भरणार आहे. हे लॉजिक वापरून हा प्रश्न लक्षात ठेवा. त्यानंतर विधूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द विचारला होता आणि हा लक्षात घ्या, जेवढेही TCS IBPS exam घेतात ना, काही मराठीचे किंवा काही असे टॉपिक असतात की तेच प्रश्न वारंवार रिपीट होतात, कारण की त्या एक्झामिनरला वाटतं की हा प्रश्न खूप हार्ड आहे, पण तसं नाही आहे. हा प्रश्न खूप साऱ्या एक्झाममध्ये येऊन गेल्यामुळे विद्यार्थी मित्रांना लगेच जमतो. तर लक्षात घ्या, विधूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द होतो विधवा. नेक्स्ट, हलाहल या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन आहेत अमृत, विष, हाल की नांगर.
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हलाहल या शब्दाचा अर्थ आहे विष. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, कंजूसी करू नका. जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघतायत म्हणजे तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला आहे तर एक लाईक झालंच पाहिजे. खूप सोपे प्रश्न आहे. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणी पण सांगू शकेल. तर योग्य उत्तर आहे बॅडमिंटन ह्या खेळाशी PV Sindhu या संबंधित आहे. नेक्स्ट, पलामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? अभयारण्य हा टॉपिक देखील विद्यार्थी मित्रांनो विचारला जातो. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, झारखंड या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पलामू अभयारण्य आहे. आणि जर तुम्हाला करंट अफेअरची जर तयारी करायची असेल ते देखील मटेरियल आपल्याकडे आहे. तुम्ही फक्त व्हॉट्सअप करून मला सांगा तुम्हाला काय पाहिजे, त्यानुसार डिटेल दिला जाईल. आता झारखंडची राजधानी लक्षात ठेवा रांची आहे, छत्तीसगडची रायपूर आहे, मध्य प्रदेशची भोपाळ आहे आणि बिहारची आहे पटना. नेक्स्ट, त्यानंतर आता जे 3 राज्यांमध्ये 4 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्याचे CM करून जा, एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो. गिरिजा ही कोणत्या पिकाची प्रमुख जात आहे? ऊस, करडई, तांदूळ की एरंडी? तर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक 4 एरंडी हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना केव्हा झाली? हा थोडा डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन होता. व्हिडिओ पॉज करा आणि या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तर संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना ही ऑप्शन क्रमांक 2 24 ऑक्टोबर 1945ला झाली आहे. नेक्स्ट, भाववाचक नाम तुम्हाला ओळखायला विचारलं होतं. भास्कर, आपण, सुंदर की सौंदर्य? तर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक 4 सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. नेक्स्ट, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? 1947, 1950, 1954 की 1959? तर ऑप्शन क्रमांक 3 1954पासून भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली आहे. नेक्स्ट, शेजार पाजार हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 अभ्यस्त या प्रकारात मोडत असतो. नेक्स्ट, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? इंग्रज, डच, पोर्तुगीज की फ्रेंच? आपल्याला माहीत असेल की गोव्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता येईल की एक संग्राम झाला होता, बरोबर, आणि सर्वात शेवटी स्वातंत्र्य देखील हे कोणाला भेटलं होतं? गोव्याला भेटलं होतं. त्यानुसार ऑप्शन क्रमांक 3 पोर्तुगीज हे विद्यार्थी मित्रांनो भारतातून परत जाणारे शेवटचे परकीय आहेत. नेक्स्ट, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? हा एक प्रश्न होता. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सन 1920मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी घटस्फोटचा कायदा संमत केला. नेक्स्ट, भाषेतून जे मूळ धातू किंवा मूळ शब्द असतात त्यांना काय म्हणतात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 सिद्ध शब्द त्यांना म्हणतात. नेक्स्ट, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? अगदी सोपा प्रश्न होता. तर ऑप्शन क्रमांक 3 कर्मवीर भाऊराव पाटील हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणते ॲप सुरू केले? हा देखील सोपा प्रश्न होता. तर ऑप्शन क्रमांक 4 भीम ॲप सुरू केला असेल, BHIM, बरोबर. त्यानंतर नेक्स्ट, भारताने एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित करून कोणत्या देशाचा विक्रम मोडला?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक 3, रशिया. नेक्स्ट, कुस्तीपटू साक्षी मलिक कोणत्या राज्याची आहे? तर साक्षी मलिक आपल्याला माहिती आहे कुस्ती खेळाशी संबंधित आहे आणि त्या ऑप्शन क्रमांक 2 हरियाणा राज्याच्या आहेत. नेक्स्ट, राजाची स्तुती करणारा या शब्द समूहाबद्दल एक शब्द विचारला होता. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, भाट. नेक्स्ट, दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय विचारलं होतं. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सिकंदराबाद हे दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. नेक्स्ट, 6 ऑगस्ट 1952 रोजी डॅडॅशची स्थापना करण्यात आली होती. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रीय विकास परिषद. नेक्स्ट, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅडॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, खोपोली या ठिकाणी. नेक्स्ट, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, अरवली ही अतिप्राचीन विद्यार्थी मित्रांनो पर्वतरांगा आहे. नेक्स्ट, भारतीय पर्वत शिखरांमध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणतं? व्हिडिओ पॉज करून आपण ट्राय करू शकता. तर ऑप्शन क्रमांक 1, K2 हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, भंडारा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जे जीकेचे प्रश्न विचारले होते ते या ठिकाणी मी सांगितले आहेत. तुम्ही जर पेपर दिला असेल आणि तुम्हाला जर प्रश्न आठवत असेल तर ते देखील खाली कमेंट करा. तसेच लक्षात घ्या, हे जे 1500 क्वेश्चन आहे ते कमी वेळात तुमची तयारी होणार आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून ही खरेदी करू शकता. तसेच स्पेशल जीकेचं मटेरियल देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतात, जेणेकरून कमी वेळात तुमचा चांगल्या पद्धतीने अभ्यास विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. तसेच तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करण्यामध्ये कंजूसी करू नका. परत एकदा सांगतो, आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. तसेच आपले जेवढे फ्रेंड्स आहेत, बरोबर, त्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा, फेसबुकद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे किंवा टेलिग्रामद्वारे हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो आपण असंच मटेरियल किंवा असेच जे ॲनालिसिस आहे ते डेली बेसिसवर आणत असतो, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला कोणत्या एक इतरही एक्झामसाठी जर मटेरियल पाहिजे असेल तर खाली मला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा, त्या एक्झामचं मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील खाली कमेंट करा. Thank you.